तर आज कॉट पण आला होता आणि बेडरूमचं लुक एकदम सगळं चेंज झालं होतं. तुम्हाला दाखवतेच पुढे, पण त्या अगोदर सकाळची सुरुवात माझी अशी काय आहे. इथे भाजीला मी छोले बनवत होते, रात्रीच भिजत घातले होते. कढईत तेल गरम झालं की छान जिरे मोहरी तडतडून घेतली, हिरवी मिरची टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, कांदा टाकला आणि छान परतून घेतलं. कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकलं, व्यवस्थित त्याला भाजून घेतलं. नंतर मसाले ॲड केले घरगुती आपले, लाल तिखट, हळद, व्यवस्थित परतून घेतलं आणि शिजवलेले छोले जे आहेत त्याच्यात ॲड केले. अगोदरच मीठ टाकलं होतं मी आणि छान खळखळून उकळी येऊ दिली. प्रियाना आणि प्रक्षिताचं आवरले की ते दोघं स्कूलला निघून गेले. त्याच्यानंतर माझं राहिलेलं जे घरातलं काम आहे ते मी आवरावर केली आणि आज मला कपाट जे आहे ते व्यवस्थित ठेवायचं होतं, सगळे कपडे फोल्ड करून. आत्ताच मी काय कपाटातले ऑर्गनायझर वगैरे मागवणार नाही, कारण की हळूहळू जसं मला लक्षात येईल की इथं हे असायला पाहिजे, तिथं ते असायला पाहिजे, त्यानुसार मग मी ते एक एक मागवेल. सध्या तरी मी असेच फोल्ड करून ठेवलेले आहेत प्रिया आणि प्रक्षिता ह्यांचे ह्या साईडला आणि दुसऱ्या साईडचा हा पूर्ण सेक्शन माझाच असेल. काही साड्या हँगरला अडकवल्यात आणि काही किटमध्ये ठेवल्यात. खाली जे आहेत ते माझे रेग्युलरचे कपडे असतील. त्यानंतर थोडंसं दुपारी बाहेर गेले होते, घर संसाराला लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या राहिल्या होत्या आणायच्या, सो त्याच्यासाठी थोडासा टाईम काढला आणि आज आणायच्याच म्हणलं. काही जार वगैरे बघितले पण घेतले नाही, छोटेसे घेतले फक्त मी. काही ब्रश घ्यायचे होते जे बाथरूम वगैरे क्लीन करण्यासाठी, तर बराच वेळ बघून बघून बारीक सारीक गोष्टी घेतल्या आणि घरी आलो. आल्या आल्या गोडुलीचा असा चेहरा बघितला आणि मूड एकदम फ्रेश झाला. त्यानंतर अशा काही सगळ्या गोष्टी आणल्या होत्या बारीक सारीक, चॉपर वगैरे नव्हतं, बाथरूम क्लीनर नव्हतं आणि काही नॅपकिन वगैरे, ब्रश, अशा सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि प्रक्षिताला आणली होती वॉटर बॉटल, ती मात्र खूप खुश होती. आणि प्रियांनीही पेनचं पाऊच सांगितलं होतं, त्याला पाहिजे होतं म्हणून, त्याला बिलकुल नाही आवडलं म्हणून ते थोडा चिडचिड करू लागला. देवासाठी हे मोराच्या पिसाऱ्याचं आणलं होतं, याला काय म्हणतात माहिती नाही मला. त्यानंतर हे घरी आले आणि आले आले म्हणले की कॉट येणार आहे. मग काय पटापट बेडरूममध्ये जे गर्दा होता ते काढून घेतला आणि त्यानंतर फायनली कॉट जे आहे असा काय होता बघा. आणि पूर्ण बेडरूमचं जे लुक आहे एकदम चेंज झालं होतं. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर 3 पीसचं हे वॉर्ड्रॉप एका साईडने खूप छान दिसत होतं, पण तिकडे स्विच बोर्ड आल्यामुळे ड्रेसिंग टेबल उचलून ह्या कॉर्नरला घ्यावा लागला. तर असा हा आजचा धावपळीचा दिवस. रात्रीच्या जेवणामध्ये फक्त साधं वरण आणि भात चपाती एवढंच बनवलं होतं. जेवण केलं आणि असा संपवला आजचा दिवस. बाय.